नमस्कार, आज आपण अगदी मऊ लुसलुशीत असे डोसे बनवणार आहोत. तर हे डोसे बनवण्यासाठी कोणतीही पूर्वतयारी करण्याची गरज नाही, म्हणजेच साबुदाणा किंवा वरईचे तांदूळ म्हणजेच भगर भिजवायची गरज नाही. अगदी झटपट तयार होतात आणि अगदी मऊ लुसलुशीत असे हे डोसे तयार होतात. तर इथे आपण एक वाटी भगर म्हणजेच वरईचे तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ साफ करून घेतलेले एक वाटी भगर म्हणजेच वरईचे तांदूळ. ज्या वाटीने आपण भगर म्हणजेच वरईचे तांदूळ घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे साबुदाणा घेतलेला आहे. तर लक्षात ठेवा, ज्या वाटीने आपण वरईचे तांदूळ घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे साबुदाणा घेतलेला आहे. आता हे आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथे आता वरईचे तांदूळ आणि साबुदाणा छान बारीक करून झालेला आहे. तर इथे पाहू शकता, अशा पद्धतीने मिक्सरमध्ये बारीक असं छान आपण पिठाप्रमाणेच बारीक असं दळून घेतलेलं आहे. तर इथे आता ज्या वाटीने आपण साबुदाणा आणि वरईचे तांदूळ घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी आपण दही घेतलेलं आहे. तर इथे ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी दह्याचा वापर करणार आहोत. तर आता दह्याच्या वाटीमध्येच आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे एक वाटी आपण इथे पाणी घेणार आहोत. तर लक्षात ठेवा, अर्धी वाटी दही आणि एक वाटी आपण इथे पाण्याचा वापर केलेला आहे. ज्या वाटीने साबुदाणा घेतला त्याच वाटीने इथे दही आणि पाणी घेतलेलं आहे. तर इथे 2 हिरव्या मिरच्यांचा वापर करणार आहे आणि 1 चमचा जिरे. तर हे डोसे नुसते खायलासुद्धा छान लागतात, म्हणून इथे मी हिरव्या मिरच्या आणि जिऱ्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही वापरा, नाही वापर केला तरीसुद्धा चालेल. तर इथे आता आपण मिक्सरमध्ये छान बारीक असं वाटून घेणार आहोत. तर इथे आपलं हे मिश्रण छान तयार करून झालेलं आहे. अतिशय चविष्ट असे हे डोसे तयार होतात. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे हे आपलं मिश्रण छान तयार करून झालेलं आहे आणि आता आपण बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आता मिश्रण आपण एका पातेल्यामध्ये काढून झालेलं आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेणार आहोत. साधारण आपण पाव वाटी पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे मिश्रण थोडंसं घट्ट आहे. तर इथे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ज्या वाटीने दही आणि पाणी घेतलं त्याच वाटीने आपण पाव वाटी पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे आपण जसं डोश्याला आपण पीठ भिजवून घेतो त्याप्रमाणे आपण हे पीठ तयार करून घेणार आहोत. तर इथे आता पीठ आपलं छान मिक्स करून घेणार आहोत. अगदी 2 मिनिटभर आपण एकाच दिशेने अशा पद्धतीने आपण चमच्याने पीठ छान ढवळून घेणार आहोत, म्हणजे डोसे छान हलके आणि जाळीदार होतात. तर इथे अगदी 2 मिनिटभर आपण पीठ छान मिक्स करून झालेलं आहे आणि आता हे पीठ आपण बाजूला ठेवून देणार आहोत. तर पिठावर झाकण ठेवायचं आहे आणि अगदी 5 ते 10 मिनिटासाठी हे पीठ बाजूला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण एक चटणी वाटून घेणार आहोत. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ओलं खोबरं 1 वाटी घेतलेलं आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर करू शकता.
आणि इथे आता आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे आपण ही चटणी उपवासाची तयार करत आहोत, त्याच्यामुळे इथे कोथिंबीर किंवा लसणाचा वापर न करता मिरची आणि मिठाचा वापर केलेला आहे. इथे तुम्हाला जर कोथिंबीर तुम्ही उपवासाला खात असलात तर तुम्ही कोथिंबीरीचा वापर करू शकता. तर इथे आपली ही बारीक अशी चटणी वाटून झालेली आहे आणि इथे आपलं हे मिश्रण छान तयार करून झालेलं आहे. तर इथे पाहू शकता आपलं हे डोशाचं पीठ छान तयार झालेलं आहे. तर इथे फक्त आपण 10 मिनिटासाठी हे पीठ बाजूला ठेवून दिलेलं. तर आता हे पीठ छान भिजलं गेलं आहे आणि आता आपण पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. फक्त आपण इथे मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर पीठ आपण छान मिक्स करून घेणार आहोत. एकाच दिशेने अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी आपण अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे डोसे छान हलके आणि जाळीदार होतात. तर इथे आपण खायच्या सोड्याचा वापर न करता हे डोसे असेच करून घेणार आहोत. छान जाळीदार आणि अगदी मऊ लुसलुशीत असे तयार होतात. तर इथे आपण बिलकुल खायच्या सोड्याचा वापर केलेला नाही आहे. तर इथे आपलं हे मिश्रण छान तयार करून झालेलं आहे आणि आता फ्राय पॅन आपण गरम करायला ठेवलेला आहे. थोडंसं तेलाचा वापर करणार आहोत. अगदी 2 ते 3 थेंब आपण तेलाचा वापर केलेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण मिश्रण छान पसरवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला हे मिश्रण छान तव्यावर पसरवून घ्यायचं आहे. तर हे तुम्हाला कुरकुरीत डोसे हवे असतील तर तुम्ही थोडीशी गॅसची फ्लेम मोठी करू शकता. तर इथे मी हे डोसे थोडे मऊ लुसलुशीत बनवत आहे, त्याच्यामुळे मी स्लो गॅसवर हे डोसे बनवून घेणार आहे. तर इथे पाहू शकता छान अशी जाळी सुटलेली आहे आणि आता डोसा वरून कोरडा झाल्यानंतर आपण पलटून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता डोशाच्या कडा अशा पद्धतीने आपण सोडवून घ्यायच्या, म्हणजे छान डोसा आपला तयार होतो. तर इथे आता कडा सोडवून झालेले आहेत आणि आता आपण पलटी करून घेणार आहोत. छान असा पाहू शकता खमंग असा एक साईडून भाजून झालेला आहे आणि आता आपण पलटी करून घेतलेला आहे. तर इथे आता आपला हा मऊ लुसलुशीत असा डोसा तयार झालेला आहे. तुम्हाला जर हे डोसे कुरकुरीत हवे असतील तर थोडेसे पातळ आणि जास्त वेळ तुम्ही ठेवून असे कुरकुरीत असे डोसे बनवू शकता. तर अशाच पद्धतीने आपण दुसरे डोसे बनवून घेणार आहोत. तर डोसे बनवताना लक्षात ठेवा, पीठ अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तळाला गेलेलं पीठ आहे ते छान मिक्स होतं. तर इथे अशा पद्धतीने आपण 2 पळीभर पीठ आपण तव्यावर पसरवून घेणार आहोत आणि छान खरपूस असे आपण दोन्ही बाजूने डोसे भाजून घेणार आहोत. तर इथे आपला हा दुसरा डोसा छान तयार करून झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व डोसे तयार करून घेणार आहोत.
नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे अगदी मऊ लुसलुशीत असे उपवासाचे डोसे छान तयार करून झालेले आहेत. तर एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अगदी झटपट तयार होतात आणि अगदी छान मऊ लुसलुशीत असे हे डोसे तयार होतात. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.